आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
बाजारपेठ श्री गणेशोत्सव मंडळ कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी अंकुश जैन तर उपाध्यक्षपदी सचिन शेठ मोदी यांची सर्वानुमते निवड. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहरातील 45 वर्षाची परंपरा असणारे गणेशोत्सव मंडळ म्हणजे बाजारपेठ गणेशोत्सव मंडळ नागोठणे. या प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी अंकुश जैन तर उपाध्यक्षपदी सचिन शेठ मोदी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या कार्यकारिणीमध्ये सचिव म्हणून चंदन मोरे, सहसचिव रमेश जाधव, खजिनदार विक्रम जैन, सहखजिनदार चेतन शेठ ठक्कर व कार्याध्यक्षपदी माजी ग्रामपंचायत सदस्य अतुल शेठ काळे यांची निवड करण्यात आली. शनिवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी श्री शिवगणेश उत्सव मंडळ हॉल येथे रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी घेण्यात आलेल्या सभेत या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या सभेला प्रकाश शेठ जैन, अनिल शेठ काळे, उद्दंड रावकर, संतोष कावेडिया, संतोष इफ्ते व इतर बाजारपेठेतील प्रतिष्ठित नागरिक व व्यापारी उपस्थित होते. यावेळी मावळते अध्यक्ष संतोष कावेडिया यांचा त्यांच्या अध्यक्षतेच्या कालावधीत केलेल्या उत्कृष्ट कामाबद्दल सर्व सदस्यांकडून सत्कार करण्यात आला.